श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी अगदी मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवरात्रानंतरनं आपल्याला ज्या सणाची आतुरता असते तर तो म्हणजे दिवाळी आणि तो अगदी जवळ आलेला आहे. दिवाळीमध्ये आपण वसुबारसेच्या दिवशी बघा गाई वासराची पूजा करतो, धनत्रयोदशीची पूजा करतो, त्यासोबतच अतिशय महत्त्वाची पूजा आपल्या हिंदू धर्मामध्ये जी मानली जाते तर ते लक्ष्मीपूजन आपण करतो. तर बघा, आपण लक्ष्मीपूजन करतोय, लक्ष्मीपूजन केलंय, पण आपण ही एक चूक तर करत नाही ना. लक्ष्मीपूजनाची उत्तर पुजा कशी करायची, कलशामधील जे पाणी आहे तर ते आपल्याला काय करायचं आहे, पूजेमध्ये वापरलेली फुलं, सुपारी, कलशावरील जो नारळ आहे तर त्याचं काय करायचं, लक्ष्मीपूजनाची उत्तर पुजा कशी करायची. तर बघा, आपण जी पण पूजा करतो, जी पूजा आपण केलेली आहे ती जितकी महत्त्वाची असते त्याच पद्धतीनं त्याची उत्तरपूजासुद्धा होणं महत्त्वाचं असतं, तरच त्या पूजेचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत असतं. आणि म्हणूनच उत्तरपूजा योग्य पद्धतीनं होणं खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण लक्ष्मीपूजनाची जी उत्तरपूजा आहे तर ती कशी करायची याविषयीची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे याविषयीची संपूर्ण माहिती, योग्य माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग अशा सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आपण दिवाळीचं जे लक्ष्मीपूजन असतं तर ते संध्याकाळच्या वेळी करतो, म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळी करतो. तर यंदा म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये दिवाळी हा जो सण आहे तर तो सतरा ऑक्टोबरपासून सुरू होत आहे. सतरा ऑक्टोबरला वसुबारस आहे, रमा एकादशी हे दोन्ही पण एकत्र आलेले आहेत. त्यानंतरनं शनिवारी धनत्रयोदशी असणार आहे आणि मंगळवारच्या दिवशी म्हणजेच एकवीस ऑक्टोबरला मंगळवारी लक्ष्मीपूजन हे आलेलं आहे. तर लक्ष्मीपूजनाचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून ते आठ वाजून दहा मिनिटांपर्यंत असणार आहे. या शुभ वेळेमध्येच आपल्याला जे लक्ष्मीपूजन आहे तर ते करायचं आहे. अगोदरच तुम्ही या पूजेची पूर्वतयारी जरी करून ठेवली तरीही चालेल आणि नंतर न वेळेमध्ये तुम्ही लक्ष्मीपूजनाला सुरुवात करायची आहे. तर या दिवशी बघा, धनाची देवी लक्ष्मी माता आणि त्यासोबतच धनाचे स्वामी म्हणजेच भगवान कुबेरदेव यांची पूजा केली जाते. तर ही जी पूजा आहे तर ती अतिशय महत्त्वाची असते. तर ही पूजा आपण या मंगळवारच्या दिवशी सायंकाळी करायची आहे. तर ही पूजा करून झाल्यानंतर न बघा, आपल्याला त्याची जी उत्तर पूजा आहे तर ती दुसऱ्या दिवशी करायची असते, म्हणजे बुधवारी आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. आपल्याला लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. त्यानंतर तिथं आपल्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहे, धूप दीप अगरबत्ती आपल्याला लावून घ्यायची आहे. प्रसाद स्वरूप तुम्हाला खडीसाखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि नंतर ही जी पूजा आहे तर ती आपल्याला उचलायला सुरुवात करायची आहे. त्या अगोदर बघा तुम्हाला गणपती बाप्पांची आरती करायची आहे, त्यासोबतच माता लक्ष्मीची आरती करायची आहे आणि नंतर ही पूजा जी आहे तर ती तुम्हाला उचलायची आहे. आता बघा जो आपण कलश स्थापन केलेला आहे तर बघा कोणतीही पूजा म्हटलं की कलशाची जी स्थापना आहे तर ती केली जाते. कलश पूजन हे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं आणि म्हणूनच आपण प्रत्येक पूजेमध्ये कलशाची स्थापना करत असतो. कलश शुभ मांगल्याचं प्रतीक मानलं जातो. त्यामध्ये बघा आपण आंब्याची पानं, फुलं आणि त्या तांब्याच्या कलशामध्ये बघा आपण एक रुपयाचं एक नाणं आणि एक सुपारी टाकत असतो. तर ते एक रुपयाचं नाणं आपल्याला आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे, ते आपल्याला कधीही खर्च करायचं नाही. आता बघा जे आंब्याचं पान आहे आणि कलशातील जे पाणी आहे तर ते तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. हे पाणी जे आहे तर ते अभिमंत्रित झालेलं असतं. पूजेमध्ये ठेवल्यामुळं हे जे पाणी आहे तर ते खूप पवित्र मानलं जातं. यामुळे आपल्या घरातील बघा जी नकारात्मकता आहे तर ती दूर होण्यास मदत होत असते. आता बघा आपण एक चूक करतो की तो कलश उचलतो आणि लगेच पाणी घराबाहेर नेऊन फेकून देतो, तर ही चूक आपल्याला अजिबात करायची नाही. या कलशातील पाणी जे आहे तर ते आपल्याला आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे आणि राहिलेलं जे पाणी आहे तर ते एखाद्या झाडाच्या खोडाशी, मुळाशी अर्पण करायचं आहे, म्हणजे ओतून द्यायचं आहे. आणि ती जी त्याच्यावरती जो कलशावरती आपण नारळ ठेवलेला आहे तर तो आपण बघा एखाद्या लाल कपडामध्ये बांधून तो नारळ तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती उजव्या बाजूला बांधायचा आहे. तर हा नारळ जर तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरती जागा जर असेल नारळ बांधण्यासाठी तर तो नारळ तुम्ही तिथं बांधा, किंवा जर जागा नसेल आणि अगोदरच तुमच्या दरवाजावरती नारळ बांधलेला असेल तर तो तुम्ही नारळ फोडून प्रसाद स्वरूप ग्रहण केला तरीही चालेल. यानंतर या पूजेमध्ये वापरलेल्या ज्या सुपाऱ्या आहेत तर त्या तुम्ही उचलून परत आपल्या घरामध्ये वापरू शकता, म्हणजे पानांचा विडा खाताना किंवा इतर काही. पण पूजेमध्ये ज्या सुपाऱ्या आपण वापरलेल्या आहेत तर त्या पुढच्या पूजेमध्ये आपल्याला वापरता येणार नाहीत, त्यामुळे तुम्ही खाण्यासाठी फक्त या सुपाऱ्यांचा वापर करू शकता. त्यानंतर बघा आपण जे फळं ठेवलेली आहेत, गोडाधोडाचा नैवेद्य ठेवलेला आहे, तर तो प्रसाद स्वरूप आपण ग्रहण करू शकतो. त्यानंतर बघा, जे आपण केरसुनी किंवा झाडू आपण या दिवशी आपल्या घरामध्ये नवीन आणून त्याचं पूजन करतो लक्ष्मी स्वरूप, तर तो झाडू आपण दुसऱ्या दिवशीपासून आपल्या घरामध्ये वापरायला चालू केला तरीही चालेल. यानंतर पूजेमध्ये बघा, जे पण हार आपण वापरलेले आहेत, फुलं आहेत, तर ते फुलं, हार, पानं ती आपण वाहत्या पाण्यामध्ये जी आहेत तर ती विसर्जित करायची आहेत. त्यासोबतच बघा, या पूजेमध्ये आपण जी आपण देवी देवतांची स्थापना करताना जे मुठभर तांदूळ ठेवतो तर ते तांदूळ आपण पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. तर अशा पद्धतीनं हे जे साहित्य आहे तर ते आपल्याला वापरायचं आहे. त्यानंतरनं बघा, आपल्या देवघरातील लक्ष्मी मातेची मूर्ती असेल, गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्याची तुम्ही विधिवत स्थापना तुमच्या देवघरामध्ये देव पुजताना, म्हणजे आपण देवपूजा ज्यावेळी करतो त्यावेळी ते देवांना स्वच्छ आंघोळ घालून परत आपल्या देवघरामध्ये त्या देवांची जिथे पण जागा आहे, स्थान आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला ठेवायचे आहेत. तर अशा पद्धतीनं या ज्या काही वस्तू आहेत तर त्या आपण आपल्या घरामध्ये वापरू शकतो. देवघरामधील वस्तू असतील तर दिवा आहे, आपण आपल्या रोजच्या वापरातील ज्या असतील तर त्या आपण रोज परत घासून वापरू शकतो. आता आपण लक्ष्मीपूजनामध्ये जो पण दिवे दिवा वापरलेला आहे किंवा दिवे वापरलेले आहेत तर त्याच्यातील वाती काढून आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत आणि ते दिवे आपल्याला घासून स्वच्छ करायचे आहेत. तर अशा पद्धतीनं आपल्याला उत्तरपूजाही करायची आहे.